मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचे सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो आपण पूर्णा तालुक्याचा शेळी बाजार पाहणार आहोत. मित्रांनो, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ठिकाणी खूप मोठा शेळीचा बाजार भरतो. मित्रांनो, अनेक अनेक जातीच्या शेळ्या येतात मित्रांनो, उस्मानाबादी, गावरानी. तुम्हाला संपूर्ण शेळ्याच्या काय किमती चालू आहेत ते तुम्हाला आज Akash Suryawanshi YouTube चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, पाहू शकता बाजार भरलेला आहे. खूप चांगले चांगले शेळ्या आलेले आहेत. मित्रांनो, पाहू शकता शेळी कशी आहे. गावरान शेळी नाही मित्रांनो, पाहू शकता समोर गावरान शेळी आहे.
हा, एकदम गावरानी भाऊ.
हिच्या खाली दोन बकरी आहेत ना?
दोन्ही बकरी आहेत भाऊ.
पाहू शकता मित्रांनो, दोन पिल्ली आहेत. खाली सोड ना पिल्ली एक मिनिट. ते पिल्ली पाहू शकता मित्रांनो कशी आहेत. शेळी पहा मित्रांनो, पाहू शकता मित्रांनो, कास पाहू शकता तिची. भाऊ, नाव काय तो?
शेख समीर, कातनेश्वरचा आम्ही व्यापारी आहे.
हा,
आपण शेळ्या पलतूच्या शेळ्या घेतो भाऊ.
हा, म्हणजे शेळी पाळण्यासाठी शेळ्या भेटणार तुमच्यापाशी?
हा, समजा शेळ्या भेटणार पालतूच्या.
हा, तुमचा फोन नंबर सांगता का?
8530141107.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा अशा शेळ्या आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबरवर कॉल करा मित्रांनो. नंबर काय होतो?
8530 1411 07.
8530 14 11. मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही कॉल करा. गावरान शेळ्या चांगल्या टॉपच्या शेळ्या मित्रांनो पूर्णाच्या बाजारामध्ये भेटतात.
प्युअर गावरान शेळ्या भेटतात भाऊ आपल्याकडे.
आणि हे व्यापारी आहेत मित्रांनो. कोणाला शेळी पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. किती शेळ्या आणल्यात भाऊ तू?
आणि सहा आणल्या.
6 आणल्यात का?
हो, ते धावून आपली पलीकडे.
दाखवतो का मित्रांनो? पाहू शकता ही दावण आहे ही ना, पाहू शकता मित्रांनो शेळ्या गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. पूर्णाच्या बाजारामध्ये उस्मानाबादी आणि गावरान शेळ्या खूप जास्त येतात मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही शेळी पाळण्यासाठी तुम्ही या कधीतरी पूर्णाला भेट द्या मित्रांनो. पाहू शकता समोर शेळी.
पाडबकरा आईला.
मित्रांनो पाहू शकता कातनेश्वरची शेळी आहे मित्रांनो ही. हिची काय किंमत सांगली?
हिचे सांगायला 18,000 आहे.
18,000 का? दोन पिल्ल्यात नाही याच्या खाली.
हा पाडबकरा.
तर मित्रांनो पाहू शकता 18,000 रुपये किंमत सांगली या शेळीची. दोन पिल्ले आहेत मित्रांनो याच्या खाली.
देऊ हिसाबान.
पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारामध्ये या. 18,000 किंमत सांगली, कमी जास्त होईल ना
18,000 सांगितले, देत हिसाबान होईन, कमी जास्त होईन.
मित्रांनो, कमी जास्त होईल, तुम्ही या, भेट द्या. कातनेश्वरच्या अशा खूप चांगल्या असतात मित्रांनो, व्यापारी आहेत.
दोन दोन पिले आल्या.
दोन दोन पिल्लेवाले आहेत मित्रांनो, गावरानी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारामध्ये या. हर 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 मित्रांनो समोर पाहू शकता शेळी गावरान आहे ना.
गावरान आहे.
हिच्या खाली किती पिल्ले आहेत?
22,000 सांगायला. पाटबकरा आहे,
22,000 रुपये किंमत सांगली मित्रांनो. शेळी समोर पाहू शकता आणि पिल्ले पण पाहू शकता मित्रांनो. 22,000 रुपये किंमत सांगलेली आहे, कमी जास्त होईल ना.
पाटबकरा आहे. हो होईल ना.
तर पाहू शकता मित्रांनो शेळी. नाव काय तुमचं?
संजय होडबे पूर्ण.
हा का फोन नंबर सांगता का तुमचा?
हो, 7350853542.
मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा. शेळी पाहू शकता समोर तुम्ही. किती त्याचे पाठ आहे मित्रांनो, पहिला रो आहे.
पहिला डोळे.
हिच्या खाली दोन पिले आहेत मित्रांनो, पाहू शकता पिले पण गावरान शेळी आहे.
पाटबकरा आहे.
कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो. मित्रांनो समोर शेळ्या पाहू शकता. शेळ्या पाहू काका, सगळ्या गावरानी आहेत ना मित्रांनो.
हो, गावरान.
पाहू शकता संपूर्ण गावरान शेळ्या आहेत. धावून पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत पूर्णाच्या बाजारामध्ये. काकाची दर शनिवारी पूर्णामध्ये खूप मोठी धावण असते. तर तुम्हाला काय किंमत आहे ते विचारण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. गावरान शेळी आता गावणी आहेत का सगळ्या? इलेल्या आहेत, खाली आहेत का
नाही, खाली येतात. ते आहेत गाभण आहे, ते गाभण आहे, ही गाभण आहे.
मित्रांनो? पाहू शकता शेळ्या.
हिला दोन पिले. नेता का दाजी?
युट्यूब. हा
हा, दोन्ही गाभण आहेत, ही गाभण आहे, तीनला तिन्ही गाभण आहेत त्या.
काका हिची काय किंमत सांगली?
पिल्यावाली ही आहे. हा, हिचे 12.5.
हिची काय किंमत सांगली? हा 12,500 किंमत सांगली मित्रांनो. गामणी आहे, दुधाची आहे का?
नाही, दुधाची.
पिल्ले किती आहेत?
पिले इकडे.
पिल्ले विकले का? हिची काय किंमत सांगली?
दोन्ही घेतल्या 24 म्हणायचे.
दोन्ही मित्रांनो, दोन्ही शेळ्या घ्यायच्या असल्या तर 24,000 रुपये किंमत सांगलेली आहे. हिची काय सांगली?
कोणतीचे?
हिची
हिचे 15.5, दोन पिले पाडबोक.
15,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. दोन पिल्ले आहेत तेच ना ते समोरचे मित्रांनो.
ते कडीचे पाडबोक.
पाठबकरा आहे. हिची काय किंमत सांगली? गाभणी आहे,
हिचे 16 म्हणायचे, पाड गाभण आहे.
गाभण आहे का? 16,000 रुपये किंमत सांगलेली आहे. ते अलीकडची
तिचे 21 म्हणायचे जोडीचे.
मित्रांनो 21,000 रुपये किंमत सांगलेली आहे. शेळी पाहू शकता तुम्ही, गावरानी आहे मित्रांनो. काका पलीकडची हिची काय किंमत सांगली? गाभणी आहे ना? 17,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. पाहू शकता शेळ्या कशी चांगल्या आहे, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. तुम्हाला लगेच फोन नंबर विचारतो. व्यापारी आहेत मित्रांनो, खूप मोठे व्यापारी आहेत.
काका, तुमचं नाव सांगा.
गंगाधर रावसाहेब पितळे.
Phone number?
9623458842.
तुम्ही कोणते कोणते बाजार करता?
परभणी, जवळा, वसमत, पूर्णा.
तुमच्या म्हणजे दर बाजारामध्ये 10-15 शेळी असते ना?
हो, रात्री 4, 10, 7, 8, 9, 10 राहत.
तुमचा फोन नंबर सांगा की आता पुन्हा.
96 सांगितलं की 96 23458842.
96. मित्रांनो, कोणाला शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही या काकाला फोन लावा मित्रांनो. खूप टॉपच्या शेळ्या असतात मित्रांनो, गावरानी उस्मानाबादी पाहिजे असेल तर तुम्ही शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा मित्रांनो.
हा मारला क्या म्हाताऱ्या साडेचार.
मित्रांनो, समोर पाहू शकता पूर्णाच्या बाजारामध्ये गाबण्या पण खूप शेळ्या येतात मित्रांनो. तर पाहू शकता शेळ्या कशा आहेत मित्रांनो, एक नंबर शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेळ्या पाहू शकता मित्रांनो.
या मेन मालकाचा घ्या जाऊ आधी. ए, टेलर तू किंमत विचार दे ना.
काका, नाव काय तुमचं?
मारुती आव्हाड.
फोन नंबर सांगता का तुमचा?
फोन नंबर नाही.
माहित नाही का?
मोबाईल.
या समोर शेळीची काय किंमत सांगली मित्रांनो?
20,000.
या शेळीची बघा 20,000 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे, 20,000 रुपये किंमत सांगलेली आहे. पाहू शकता शेळी मित्रांनो, खूप मोठी शेळी आहे मित्रांनो. 20,000 रुपये किंमत सांगलेली आहे. या हिचे पांढरे 18,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
18.
पाहू शकता मित्रांनो, गाभणी आहे, 18,000 रुपये किंमत सांगलेली आहे. या मधलीची काय सांगली?
17.
17,000 रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो या हिची. पाहू शकता. किती महिन्यात दिली आहे?
15 7.
15 दिवसात मित्रांनो तिन्ही पण शेळ्या येतात. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णाच्या बाजारामध्ये या. नंबर नाही तुमच्यापाशी? पाहू शकता मित्रांनो शेळ्या,
मारुती आव्हाड म्हणा व्यापारी.
मारुती आव्हाड यांच्या शेळ्या आहेत मित्रांनो. पाहू शकता, पाहू शकता मित्रांनो शेळ्या खूप खूप मोठ्या आहेत मित्रांनो, खूप कुशल शेळ्या आहेत मित्रांनो. समोर शेळी पाहू शकता.
हाथ मारो, हाथ मारो.
वो तुम बोले सही है.
ज्यादा नहीं, 10,000 पकड़ो उसके अपन जा और दूध देती, बच्चे चारा खाते.
बा, काय किंमत सांगली याची?
18.5.
18,500 किंमत सांगलेली आहे मित्रांनो. याच्या काही दोन पिल्ले आहेत, पाहू शकता.
भाई नहीं बोल रहे ना उन्होंने, मेरे क्या घर की ना मैं।
पाड बकरे.
पाठ बकरा आहे मित्रांनो, शेळी पाहू शकता.
नाव काय होतो?
शफीउद्दीन.
हां, फोन नंबर सांगतो का?
Phone number.
माहीत नाही का? पाहू शकता मित्रांनो, शेळी खूप चांगल्या आलेले आहेत मित्रांनो पूर्ण शेळी बाजारामध्ये. पूर्णचा शेळी बाजार खूप मोठा असतो मित्रांनो, खूप प्रसिद्ध आहे.
त्याला बाजून दाखवू पळ पिले खाली पाहते का ते दोन
मित्रांनो पाहू शकता समोर पूर्णाच्या शेळीचा सौदा लाईव्ह पाहू शकता मित्रांनो तुम्ही.
हा तर मागा की
या शेळीची शेतकऱ्यांनी 12,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. दोन पिल्ल्या हिच्या खाली.
तुम्ही मागितली काय म्हणून मागितली?
ही शेळी आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, दोन पिल्ले आहेत तिच्या खाली.
मैं क्या बोला, हम 150 के मालक रहते. ये बकरी देखो हम फिर मांगो मांगो 17.5 को लिया देगी. कितने को लिया? कम ज्यादा कुछ नहीं. हाँ देखो, और वैसा कुछ भी देख के लो, छोड़ो उसको, देख के लो, वैसा कुछ भी बट्टा सटाऊंगा तो आपने वापस कहाँ गए तुम? हाँ मैं क्या बोला, कुछ भी बट्टा सटाऊंगा तो वापस.
नाही नाही, राजा रे जाऊ द्या, काय सांगायची गरज.
काही बट्टा सटा असू द्या, पिले सोड खाली
ही शेळी आहे मित्रांनो,
काढून घ्या अशी. हा पाटी
दोन पिल्ले आहेत मित्रांनो शेळी खाली.
पाटी आहेत दोन्ही, तसं काय लपून ठेवायचं काय आपल्याला?
मित्रांनो समोर पाहू शकता सौदा चालू आहे. शेळी खाली दोन पिल्ले आहेत मित्रांनो.
सांग की
20,000 रुपये शेळी मागलेली आहे मित्रांनो, समोर पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता.
35. दोन्ही बकरी आहेत.
मित्रांनो शेळी खाली दोन पिल्ले आहेत.
35.
35,000 रुपये किंमत सांगलेली आहे.
दोन बोकडं आहेत.
दोन्ही बकरे आहेत मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही. होंडी होंडी आहे मित्रांनो. तुमची आहे का? पाहू शकता मित्रांनो शेळी.
बरोबर.
का नाव काय तुमचं?
आवड आवड.
आवड का? फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही.
फोन नंबर नाही का तुमच्याकडे? मोबाईल नाही मित्रांनो. तुम्ही पूर्णाच्या शेळी बाजारामध्ये कधीतरी भेट द्या मित्रांनो. खूप टॉपच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. शेळी पण आहे मित्रांनो, दोन पिल्ली आहेत पाहू शकता. दोन्ही पण बकरी आहेत.
मित्रांनो, या हुंडी शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो. तिसऱ्या येताना आहे. दोन बकऱ्या दिलेली आहेत मित्रांनो. बकरी पण पाहू शकता, खूप सुंदर तंदुरुस्त पिल्ली आहेत मित्रांनो. सौदा चालू आहे, समोर पाहू शकता.
काय ते बटा आपलं आता सांगा तुम्हाला पटना.
नाही, काहीच बटा नाही तिला. काही बघून घ्या तुम्ही अजून.